शासकीय कार्यालयातील वेळापत्रक कोलमडले. एक तास जेवणासाठी आणि 2 तास शुकशुकाट, नागरिकांची गैरसोय. सोयगाव येथील पंचायत समिती भूमी अभिलेख व महसूल या शासकीय कार्यालयात काही रिकाम्या खुर्च्या पंख्यांची हवा खात आहे. दुपारचे 2:30 वाजले तरी जागेवर अधिकारी कर्मचारी नाहीत. कुठे गेले कर्मचारी, किती वाजता येणार या प्रश्नाला उत्तर मिळाले काही सांगू शकत नाही. साहेब जेवायला गेलेत. जेवणासाठी एक तास आणि 2 तासाचा शुकशुकाट असा प्रकार बुधवारी आढळून आला. शासकीय कार्यालयात कर्मचाऱ्यांना वेळ पाळायची अंमलबजावणी करायची कोणी, असा प्रश्न नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. तर काही कर्मचारी जेवणासाठी घरी गेले होते. सोयगाव तहसील कार्यालयात काही कर्मचाऱ्यांच्या खुर्च्यावर इतर कोणीतरी तर काही खुर्च्यावर चक्क संगणक हाताळताना निदर्शनास आले. शासकीय कार्यालयात शासनाने जेवणाची निश्चित वेळ न पाळता सोयीनुसार जेवण व सोयीनुसार काम करण्याची सध्याची स्थिती दिसून येत नाही.
जमाबंदी कुलूप लागलेलं. बरोबर आहे का? कोणीच अधिकारीच नाही म्हणलं काय?